लोणंद बाजारतळ इथं पिकअप शेडसाठी एस टी अधिकारी म्हणतात, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाय का? लोणंद शहरातील बाजारतळ इथं सालोसाल पिकअप शेडची नितांत गरज आहे. एस टी बस स्थानकपासून एक किलोमीटर अंतरावर अनेक वर्षापासून तेल्याच्या ओठ्यावरती प्रवासी वर्ग एस टीसाठी थांबत होते. परंतु तिथं मोठी इमारत अस झाल्यानं एस टी थांबा बाजारतळाच्या शेजारी तत्कालीन अधिकाऱ्यांनी उद्घाटन केले होते. त्याला वीस वर्ष झाली आहेत. त्यापासून आजपर्यंत ऊन, वारा, पाऊस आठवडा बाजार करू थांबत होते. तेथून सुद्धा स्थलांतर होऊन रस्त्याच्या पलीकडे एस टी बस थांबवण्यासाठी झुणका भाकरी केंद्राच्या जागेत दोन ते तीन नगरपंचायतीनं बाकडे टाकून प्रवासी ऊन, पाऊस, वारा थांबू लागले. प्रत्येक वेळी स्थलांतरमुळं पिकअप शेड एस टी अधिकारी उभारतील काय याच प्रतीक्षेमध्ये प्रवासी आहेत. अजूनही प्रवासी वर्ग एस टी अधिकाऱ्यांच्या आश्वासनानुसार सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाय का अशी गत प्रवासी वर्गाची झाली आहे. D S P news live Lonand प्रतिनिधी दिलीप वाघमारे.